नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातम्या आहे विकास कामाची. कंधार तालुक्यातील बारूळ सर्कलमध्ये 39 कोटी रुपयाच्या विकास कामाचे नारळ फोडून उद्घाटन आमदार श्यामसुंदर शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या सर्कलमध्ये झालेल्या विकास कामाच्या संदर्भात बारूळ येथील महादेव मंदिरात मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत भव्य उद्घाटन व मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. यावेळी कंधार तालुक्यातील सर्वच गावात निधी दिली असल्याची प्रतिक्रिया आमदार श्यामसुंदर शिंदे यांनी दिली आहे. यावेळी सौ आशाताई शिंदे, विक्रांत शिंदे, सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, बारूळ सर्कलमधील आजी माजी सरपंच, प्रतिष्ठित नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जरा शांत बसा, तुम्ही शांत बसा.
जरा शांत बसा.
मी प्रथमतः ईश्वराला अभिवादन करतो. त्यानंतर माझ्या ज्या आईवडिलांनी मला जन्म दिला त्या आईवडिलांना अभिवादन करतो. अरे काही मुलांनो, अरे काही मुलांनो, 10-15 मिनिटं फार महत्वाचं बोलणार आहे, बसा, आपण जाऊ नका. अरे मुलांनो, आज या पवित्र मंदिरामध्ये बोलण्याची संधी मिळाली, त्यानंतर देवाचे लोकांचे मी आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या महिला क्षत्रिय कुमार पक्षाचे महिला अध्यक्ष आशा शिंदे, आमचे चिरंजीव विक्रांत शिंदे, तहसीलदार रामेश्वर गोरे साहेब, उपविभागीय अभियंता सुनील पाटील, पंचायत समिती गट विकास अधिकारी महेश पाटील, इंजिनियर चकोरे, भूतसिंग खोलजेजी, गंगाधर पाटील पालसोलीकर, बालाजी इसरकर, पंडित पाटील बोरगावकर, PSI Sunil Suryavanshi, Shaikh Shevabhai, Datta Patil Rahatekar, Madhav Patil Ghormad, Sindhu Wadje, Rohan Bansode, Pradeep Humbad, Kartikar, Janabai Ghuge, Shaikh Mubin Shaikh, Avadhoot Petkar, Ulhas Shinde, Om Thakur, sarpanch Anand Kadam, chairman Sambhaji Panpatte, chairman Pratap Deshmukh, माजी सरपंच शंभा चावरे, सरपंच कुमार इंगळे, सरपंच राजू बुद्धे, रणजित टिंगळे, सचिन जाधव, माजी सरपंच राम शिवरे, सरपंच चंद्रकांत ढोगे, विशाल कौशल्ये, बारू कौठाला सर्कलमध्ये सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, सर्व सदस्य, या सर्वांची मी माफी मागतो आणि आपल्याला मूळ मुद्द्यावर येतो. राजकारण हे स्वतःच्या स्वार्थाकरता किंवा फायद्याकरता करायचं नसतं, लोकांच्या कल्याणाकरता करायचं असतं. काही माणसानं प्रिन्सिपल सांभाळले पाहिजे. आम्ही जात पात धर्म मानत नाही. आमचा धर्म माणुसकी आहे, जात माणूस आहे. आणि सगळ्यात पहिला प्रिफरन्स राजकारणामध्ये आमचा उपेक्षित, शोषित, दलित, पदलित, ज्यांना आवाज नाही, जे आमच्या आया बहिणी आहेत, देव तर जरूर आम्ही देवाची पूजा करतो, देव खरा आमच्या बायाच्या आया बहिणीच्या डोळ्यात असतो.
मला सांगा, कुठली आई बहीण दारू पिते का हो? पित नाही ना. घरचा कारभार नीटपणे करते, काटकसर बघते, बरोबर? मुलाबाळाला चांगलं खायला प्यायला मिळायला पाहिजे, चांगले कपडे मिळाले पाहिजे, मुलं चांगले शिकले पाहिजे, पुढे गेले पाहिजे. हे पुरुषापेक्षा बाई 100% करते की नाही? त्यामुळे खरी लक्ष्मी. आणि पुढच्या वेळेस मी कसाही निवडून येणार आहे तुम्हाला सांगतो. हे मला भावी वगैरे, भावी बिवी कोणीच नाही, श्यामसुंदर शिंदेच आमदार होणार आहे. ते 1-1.5 लाख मतांनी. काउंटिंगच्या वेळेस बघा, 1 ते 1.5, 1 लाखाच्या वर जर निवडून आले नाही तर तोंड दाखवणार नाही. कोणी असू दे, जो थकते, जो रुकते, जो बिकते, जो सोते, जो रोते, जो लड़ते, जो गिरते, जो माँ बाप को पैदा होते, मराठे नहीं होते. तो लढाई मराठा लढेंगे और जीतेंगे भी. मूळ मुद्दा आपला मतदारसंघ, आपल्या माहितीकरता सांगतो. आता ह्या 2-3 महिन्यात तर काही 2500 कोटीच्या कामाचे काम होणार नाही. 2500 कोटीचे सिंचन तलाव मंजूर करून आणले. मला माझा मतदारसंघ पूर्ण सिंचन करायचं आहे, पूर्ण इरिगेटेड करायचं आहे. आणि आपल्या माहितीकरता सांगतो, आता 160 कोटीचं एक प्रस्ताव मंजूर करून आलेला आहे. सगळी प्रोसिजर झालेली आहे, फक्त आता त्याची वर्क ऑर्डर व्हायची आहे. मी परवा दिवशी गेल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारच्या मार्फत ते झालं, पूर्ण इलेक्ट्रिफिकेशन माझ्या गावापर्यंत येणार. खऱ्या अर्थानं जर देवाची पूजा करतो, देव उपेक्षित शोषित आई बहिणींच्या डोळ्यात असतो. त्यांची सेवा करा, त्यांना सक्षम करा, देव बरोबर तुम्हाला यश देतो. आणि महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम आता 2 महिन्यात होणार नाही. पुढच्या सेशन त्याच्यामध्ये प्रत्येक कुटुंबातील महिलेला आता मला नाही लखपती करणार वगैरे, बचत गटाच्या मार्फत कमीत महिन्याला 5,000 पर्यंत त्याची व्यवस्था केली जाण्यासाठी आपल्याला विरोचक शेतकरी सुधारला पाहिजे, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना नोकरी मिळायला पाहिजे, त्यांना चांगली घरं असली पाहिजे, त्यांना एक गाडी असली पाहिजे, त्यांची मुलं शहरात शिकले पाहिजे, त्यांच्या मुलांना परदेशात संधी मिळाली पाहिजे, समाज सुधारला पाहिजे, देश सुधारला पाहिजे. मी फार जास्त बोलून आपला वेळ घेणार नाही. त्या गावची बरीच मंडळी आहे आणि <laughs> सारखं बोलतो. सांगायचं तात्पर्य, हे सगळी पंचक्रोशी जी आहे, या आता ते आकडे जे काही सांगितले ते जरा दुरुस्ती करतो. बारूळ हे जे सर्कल आहे,
5 वर्षामध्ये काय शिकले नाही?
तू सांगतो ना, ते तुला ये मी सकाळी सांगतो. आता औषध घेतला असतो. 55 कोटी रुपयाचा निधी, 55 कोटी रुपयाचा निधी आपण आता दिलेला आहे. हे बघा, हे जाहीर भाषणामध्ये बोलण्याचं असं नाही.
जे काही इश्यू आहे, लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, लोकांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्यांना योग्य दरात बी बियाणे मिळालं पाहिजे, त्यांना खतं मिळाले पाहिजे, त्यांच्या शेताला मालाला मार्केट मिळालं पाहिजे, किफायतशीर मार्केट मिळालं पाहिजे, शेतकरी सुधारला पाहिजे, महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे आणि गोरगरिबांच्या पोरांना, गरिबांच्या पोरांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, समाज सगळा सुधारला पाहिजे. त्याच्याकरता मी नक्की प्रयत्न करीत राहील. आणि आपल्या माहितीकरता सांगतो, आम्ही निधी देतो, आमदार निधी, एका माणसाचा चहा पित नाही, पैसा घेत नाही, विचारा स्ट्रेट दूरदृष्टी आमची, लांबचा पल्ला बोलतो, लांबचा पल्ला. आणि यापुढे सुद्धा गोरगरीब लोक जे आहेत त्यांना नक्की आम्ही मदत करू. महिला सक्षमीकरण हा माझा पहिलं प्राधान्य असेल. आणि माफ करा, आमच्या धर्मपत्नी आणि बरेच बोलले, मी काही सगळंच काही सगळं 90% खरं बोलले म्हणतो, पण काही चुकलं असेल तर मी माफी मागतो. आणि आमचे दादा जरा जवळ होता, मला वाटलं इंग्लिश बोलतील ते काय मलाच ते लक्षात येत नव्हतं की अमेरिकेत शिकलेले आहेत. तर असू द्या, ही छोटी गोष्ट आहे. जे जे काही विकासाचे प्रश्न असतील आणि पत्रकार मंडळी सांगतो, एकदा आपण सेपरेट प्रेस कॉन्फरन्स घेऊ आणि बऱ्याच विषयावर बोलू, पण सगळे विकासाच्या संदर्भातल्या गोष्टी नक्की आपण हे प्राधान्य हे करावं. दुसरं मी विसरून गेलो होतो, मुख्य बाळूचं धरण मला 61 साली झालं, 61ला, बरोबर आहे. आज किती वर्ष झाली? 39 आणि हे 24 किती झाले? 63, 64 वर्ष. त्याच्यामध्ये एवढी गाळ साचलेली आहे. मी इंजिनियर लोकांशी, सुपरिटेंडिंग इंजिनियर, चीफ इंजिनियर, तुम्ही सगळ्याशी चर्चा केली. डिसिल्टिंग करावं लागणार. तुम्हाला डिसिल्टिंगला पैसे किती लागतील? 250 ते 300 कोटी रुपये लागणार आहे. निवडल्या निवडल्या तुमच्या 6 महिन्यात ते 10 महिन्यात कुठल्याही परिस्थिती आहे इथलं डिसिल्टिंग करून पूर्ण याचं गाळ जे आहे आमच्या लोहा कंधार मतदारसंघाच्या शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. ती काय दिसतं सरकारच्या ह्याच्यात जसं खताला थोडं आपण पैसे देऊन खत घेतो त्या पद्धतीने झालं पाहिजे आणि पाणी पूर्णपणे उपलब्ध होऊन माझा कंधार लोहा तालुका कंप्लीट भिजला पाहिजे, याच्याकरता मी प्रयत्न करणार आहे. आणि आमचा एक एक क्षण, आमचा प्रत्येक दिवस गोरगरिबाच्या सेवा आणि आमच्या मतदारसंघाचा विकासाच्या बाबतीत आम्ही झटत राहू. आमच्या तिघाची, आमच्या सगळ्या कुटुंबाची, आमच्या मित्रांची सगळीच भावना असते आणि सगळ्याला घेऊन चालत असतो. सगळ्याला तुमच्या माहिती कसं सांगतो, स्वतंत्र आमच्या गावात विचारा, रामकिशन सूर्यवंशी एक दलित समाजाचा मुलगा. माझ्या लहानपणी त्याचे वडील मला खांद्यावर घेऊन कोलंबीला, चिखलीला, जत्राला घेऊन जायचे कुस्त्या बिस्त्या बघायला. ते म्हणायचे, पाटील पोराला शिका, मग माझ्या पोराला हे करा. नोकरी लागलेल्या ट्रेनिंगमध्ये असताना मला घर दिलं कलेक्टर रामकिशन सूर्यवंशी माझ्या घरी नेलं. माझ्या या दोन आई होत्या, बापू इथं दवाखाना कसा कसं करतात? तू बस म्हणून. 2 महिने ठेवलं त्याला, मोठ्या कंपनीत नोकरी लावली, एवढा मोठा झाला. आज कर्जतला त्यांनी 2 कोटीचा बंगला बांधलेला. मुलं चांगले शिकाले, इंजिनियर झाले. नवबौद्ध समाजाचा हा किशन भुजंगा सूर्यवंशी लोणावळ्याचा. जातीपात आम्ही अजिबात मानत नाही. मला असं आपल्याला माहिती आहे का? आपल्याला देवाना कोणा जाती धर्माला जन्म द्यावा, कोण्या जातीत द्यावा, कोणाच्या घरी द्यावा, श्रीमंताच्या घरी आपल्या हातात आहे. तर मग जातीपातीच्या नावाखाली कोणाला कमी लेखणं आणि जातीभेद करण्याच्यावर दुसरं पाप नाही, हे आपल्याला सांगू इच्छितो. आणि कुठल्याही परिस्थितीत माझा शेतकरी, माझ्या महिला सक्षम करण्यासाठी राहणार नाही आणि रोजगार निर्मिती केल्याशिवाय राहणार नाही, असं आपल्याला प्रवचन देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.